नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण उपवासासाठी बटाट्याची पुरी आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवूया. चला तर पहिले आपण छान मिरची भाजून घेऊया. मिरची भाजून घेतल्यामुळे जास्त तिखट लागत नाही आणि छान खमंगपणा येते. आता एक चार पाच मिरची, एक अर्धी वाटी शेंगदाणे हे मिक्सरमधून मी पाणी घालून छान बारीक करून घेतले. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं. तेलाऐवजी तुम्ही तूप पण घालू शकता. आणि एक ते दीड ग्लास पाणी घातलं मी. बटाटा घातला एक कुस करून. छान उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. थोडीशी साखर घातली तरी चालते किंवा तुम्ही हवं असल्यास ताक पण घालू शकता. गॅस बंद करायचा, त्यानंतर ताक घालायचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दाटसरपणा ठेवू शकता. उकडलेले दोन बटाटे घेतले, छान किसून घेतले आणि हाताने छान मॅश करून घेतले. आता याच्यामध्ये आपण हे राजगिरा आणि भगरचं पीठ आहे ते घालूया. हे अर्धा कप पीठ घेतलं मी. चवीनुसार थोडंसं मीठ. आपल्याला पाणी बिलकुल नाही वापरायचं. जेवढं ते बटाट्याचा आपण तयार गोळा केला तेवढं त्याच्यामध्ये पीठ बसेल तेवढं आपल्याला पीठ बसवून घ्यायचं. त्याच्यामध्ये छान मळून मळून एकजीव करायचं. तुम्ही हवा असल्याच्या याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर मला थोडं थोडंसं एक दोन चमचे पीठ उरलं, बरोबर तेवढा अर्धा कप माझं हे पीठ लागलं राजगिऱ्याचं, ते तेवढं उरलं तुम्हाला दाखवते. कप भरून होतं माझं. आपलं जे मेजरमेंटचे जे कप असते त्याच्यातला मी तो अर्धा कप जो वापरतो तो कप घेतलेला आहे. आता तेल लावून छान मळून घेतलं, गोल गोळे करून आपण लाट्या करून घेतल्या. आता आपण जसं पुरी लाटतो त्याचप्रमाणे आपण ही पुरी लाटायची आणि हलक्या हाताने थोडी पातळसर लाटायची, कारण आपल्याला ही पुरी थोडी कडक करायची. तुम्हाला दाखवते, अशी एकदम पातळ लाटायची, कारण पातळच लाटली तरच ती कडक होती. जाड जर लाटली तर मग त्याला तेल खूप राहते, त्याच्यामुळं शक्यतो आणि पीठ लावून पातळ लाटून घ्या. आता आपण हे लाटून घेतली सगळी पुरी. तेल गरम करायला ठेवलं गॅसवरती. तेल छान गरम होऊ द्यायचं. गॅस फुल ठेवायचा सुरुवातीला, थोडंसं कमी जास्त करत राहायचं. गॅस मंद बिलकुल नाही करायचं. जर मंद गॅसवर तुम्ही पुरी तळली तर खूप तेलकट होते. शक्यतो फुल गॅसवरच कमी जास्त करत छान ब्राऊन कलर येईपर्यंत पुरी तळून घ्यायची. बघू शकता कलर सुंदर आला आणि कडकही झालेली दिसते. बघू शकता मी अशा याप्रमाणे सगळ्या कडक आणि छान कुरकुरीत असे हे पुरी तळून घ्यायची आपली बटाटा पुरी किंवा आलू पुरी बनवू शकता तुम्ही. उपवासासाठी आहे, कार्तिक एकादशीनिमित्त हे पुरी आणि बटाट्याची भाजी बनवली आहे.
एकदम छान लागते चवीला खमंग अशी. छान कुरकुरीत अशा आपण सगळी पुरी तळून घेऊया. आणि हे बटाट्याची भाजी केली मी, रस्सा भाजी. तुम्ही भाजी थंड झाल्यानंतर दहीसुद्धा घालू शकता किंवा भाजी तयार करताना ताकसुद्धा घालू शकता. छान लागते चवीला हे बटाट्याची भाजी आणि बटाट्याची पुरी. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही या पद्धतीनं करून बघा. उपवासाचा हा वेगळा पदार्थ आहे. धन्यवाद.